श्री स्वामी समर्थ. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवूया कारल्याचं कालवण. तर भाजी आपली सहसा सहजी आपण भाजी सुकी भाजी बनवतो, पण आज आपण कारल्याचं कालवण बनवणार आहोत. तेही एकदम मस्त असं झणझणी होतं. ते म्हणजे कोणाला न आवडणारे कारलं, जे कोणाला सहसा आवडत नाहीये, तर न आवडणारे सुद्धा कारल्याचं कालवण खातील. आणि बरेच जणांना कारलं असं आवडतच नाहीये, पण असं न करता कारलं असं सगळ्यांनी खाल्लं पाहिजे. आणि आता ह्या पद्धतीचं कारलं जर तुम्ही बनवलं ना, तर तुम्ही नक्की खाणार. तर अशा पद्धतीचं कारलं तुम्ही नक्की बनवून बघा. तेही कालवण, कारल्याचं कालवण आपण बनवूया. चला तर बघूया कसं बनवायचं. तर इथे बघा साहित्य काय काय घेतलंय. इथे पहिली तर आपण कारली घेतलेली आहेत आणि त्यातले बिया काढून घेतलेले आहेत आणि असे याचे काप करून घेतलेले आहेत छोटे छोटे मीडियम साईजचे असे. आणि इथे शेंगदाणे घेतलेत वाटी भरून, कांदा आणि हे सुकं खोबरं घेतलंय, लसूण आहे, कढीपत्ता, हे लवंग आणि दालचिनी चार चार पीस घेतलेत, बडीशेप आहे, धने आणि हे सफेद तीळ घेतलेले आहेत. तर हे सगळं साहित्य आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. तर ऋतुजा हे सगळं आता भाजून घेते.
तर बघा, पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. आता पॅनमध्ये तेल पण टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण पहिलं खोबरं भाजून घेऊया. असं लालसर असं थोडंसं भाजून घ्यायचंय. तर बघा, आता थोडंसं लालसर झालेले खोबरं. आपल्याला जास्त पण लालसर करायचं नाही. या स्टेजमध्ये आपल्याला याच्यामध्ये तीळ, धने हे सगळं टाकून घ्यायचे. हे सगळं आपल्याला एकत्र भाजायचे. हे बडीशोप, लवंग, दालचिनी हे सगळं टाकून घेऊया आपण. लसूण पण टाकून घेऊया, शेंगदाणे पण टाकूया आणि नंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. हे आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता थोडंसं फ्राय झालेलं आहे हे. आता आपण काय करायचं, याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्याला फोडणीसाठी ठेवायचा आहे.
आता हे सगळं मी भाजून घेते. तर बघा, आपलं हे भाजून झालेले आहे. आपल्याला जास्त पण काळपट करायचं नाहीये, थोडंसंच भाजायचं नॉर्मल. तर आता मी गॅस बंद करते. आता याला आपण थंड करूया आणि नंतर मिक्सरला याची पेस्ट करून घेऊया. आता मी गॅस बंद करते. तर बघा, आपलं वाटण थंड करून वाटून पण झालेले. असं थोडंसं घट्टसरच ठेवलेले वाटण. तर आता आपण हे वाटण या कारल्यामध्ये भरायचे. तर या मसाल्यामध्ये आपल्याला आपल्या घरातले जे मसाले ते टाकायचे. हळद टाकायची आणि हा जो आमचा घाटी मसाला आहे हा 4 चमचे टाकणार आहे मी. आणि आता याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण आपल्याला कारल्यांमध्ये भरायचे. तर या ठिकाणी बघा, कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेले आहे. आपण कारलं भरून लगेच तेलामध्ये सोडायचे. हे सगळं आता मी मसाला याच्यामध्ये मिक्स करून घेते. बघा, आपला मसाला मिक्स करून झालेला आहे. आता या कारल्यामध्ये आपल्याला हा मसाला असा भरून घ्यायचा आहे. पूर्ण कारलं आपल्याला मसाल्याने भरायचं आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेते. तर बघा, आपल्या सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि आपलं एवढा एवढा मसाला उरलेला आहे, हा आपल्याला नंतर भाजीमध्ये टाकायचा आहे. तर बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात कढीपत्ता टाकून घेऊया आणि आता ही कारली आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायची. या भाजीसाठी आपल्याला तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे, कारण की या भाजीला तेलानेच टेस्ट येते, त्यामुळे थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे या ठिकाणी. तर थोडंसं आपण फ्राय करूया. हे जे वाटण उरलेलं आहे आपलं, हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मिक्स करूया आता आपण. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला कारल्यांना तेल सुटेल तोपर्यंत फ्राय करायचे. हे वाटण मस्त असं फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. तुम्ही बघू शकताय, बघा, थोडं थोडं तेल पण सुटलेले आपल्या वाटणला. आता 2 मिनिटं आपण याला असंच फ्राय होऊन देऊ. तर बघा, आपल्या कारल्यांना मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर ही जी वाटणची प्लेट होती याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे.
तर आपल्याला कालवण करायचं आहे तर थोडंसं पाणी जास्तच टाकावं लागेल. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी घ्या. अजून थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी टाकावं लागेल. तर बघा, मी एवढं असं पाणी घेतलेलं आहे, थोडंसं पातळच ठेवलेलं आहे, कारण की हे कालवण आहे त्याच्यामुळे हे पातळच असतं. तर आता आपण काय करूया, याला आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटांनंतर बघूया आपण. तर आता आपण कारल्यांवरती झाकण ठेवू गॅस कमी करून आणि याला शिजून देऊया आणि नंतर 5 मिनिटांनंतर बघूया आपण.
आता आपली भाजी झाली की नाही आपण बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं कालवण तयार झालेलं आहे. मस्त तरीसुद्धा आलेली आहे, एकदम छान असं वाटतंय. मस्त तरी आली तुम्ही बघू शकता आणि कालवण सुद्धा एकदम घट्टसर मस्त असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया.
तर बघा, अशा पद्धतीने आपलं कारल्याचं कालवण बनवून तयार झालेलं आहे. तर हे कालवण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. भाजी तर आपण कारल्याची नेहमीच बनवत असतो, पण अशा पद्धतीचं कालवण बनवलं की आपल्याला भाकरीसोबत पण खायला होतं आणि भातासोबत पण खायला होतं. तर तुम्ही नक्की बनवून बघा ही रेसिपी.
आणि कडू सुद्धा लागत नाहीये, तुम्ही करून बघा एकदा, तेव्हा तुम्हाला कळेल कडू अजिबात लागत नाहीये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Bye.
Bye.